अशक्य वाटणारी ही निवडणूक तुम्ही जिंकलेली आहे काय सांगाल काय अशक्य ही शक्य करतील स्वामी स्वामींच्या आशीर्वादानं आज परत एकदा या मतदारसंघाचा प्रतिनिधी होण्याची संधी मला परमेश्वरानं आणि इथल्या असणाऱ्या आम जनतेनं त्यांच्या आशीर्वाद रूपी या ठिकाणी मतानं दिली मी मनापासून माझ्या लोकसभा मतदारसंघातील तमाम जनतेचं ऋण व्यक्त करतो त्यांनी दिलेल्या आशीर्वादाच्या शिरोदीवर शिदोरीवर परत एकदा या लोकसभा मतदारसंघाला विकासात्मक आणि रचनात्मक कामाच्या नवीन उंचीवर नेण्यासाठी मी कटिबद्ध आहे तुमच्याबद्दल मतदारसंघात नाराजी आहे ही शीट लागणार नाही अशा प्रकारचे काही सर्वे आ, सांगून तुमचं तिकीट कापण्याचाही प्रयत्न झाला होता त्यांना आज काय सांगा मी कुणालाही काही सांगणार नाही जनतेनं जे सांगायचं ते मतानं सांगितलेलं आहे आणि जनतेनं जे प्रेम व्यक्त केलं आहे तो दाखवलेला विश्वास आहे महायुतीवरचा विश्वास आहे माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावरचा विश्वास आहे आणि मी गेलेल्या केलेल्या पाच वर्षाच्या कामावर दाखवलेला जनतेनं विश्वास आहे मी ह्या विश्वासाला पात्र राहून पुढची वर्षे पाच वर्ष त्यांची कुणाची जर काही नाराजी असेल तीही दूर करण्यासाठी रात्रंदिवस मी झटेन आणि ह्या मतदारसंघाला विकासात्मक आणि रचनात्मक कामासाठी पुढे यशाचं श्रेय कुणाला माझ्या लोकसभा मतदारसंघातील तमाम जनतेला याचं श्रेय आहे त्याचबरोबर महायुतीचे सर्व या ठिकाणी नेते ज्यांनी रात्रीचा दिवस करून माझ्यासाठी या ठिकाणी काम केलं त्या सर्वांचं या ठिकाणी श्रेय मी मनापासून महायुतीच्या सर्वच नेत्यांचं मनापासून ऋणाने आभार व्यक्त करतो थँक्यू